असं मस्त आपलं सोया नाचणीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं. यामध्ये भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, सोयाबीन वापरलेलं आहे, नाचणी वापरलेली आहे. यामध्ये विटामिन आणि कॅल्शियमसुद्धा भरपूर आहे. तुम्ही हे वेट लॉससाठी सुद्धा त्याचा उपयोग करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत सोया नाचणीचा थालीपीठ. तर सोयाबीनमध्ये भरपूर सारं प्रोटीन राहतं. तर मी इथं एक वाटी सोयाबीन वडे घेतलेले आहे, वजनानं 50 ग्रॅम आहे. आणि इथं एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीमध्ये भरपूर सारं कॅल्शियम राहतं. हिवाळ्याचे दिवस आहेत, हे दोन्ही पदार्थ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक राहतात. तर इथं मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे. वाटणासाठी मी इथं 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आहेत, छोट्या आहेत पण. इथं भाज्यामध्ये घेतलेल्या आहे मी मोठ्या वाटीनं एक वाटी खिसलेली पत्तागोबी घेतलेली आहे, एक वाटी गाजर घेतलेला आहे खिसून, एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला आहे कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे मी बारीक कापून खूप सारी. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी इथं 2 ग्लास पाणी उकळून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हे सोयाबीन वडी टाकायचे आहे. आपल्याला एक 5 मिनिट अशीच भिजत ठेवायचे आहे आणि 5 मिनिटांनी लगेच आपल्याला बाहेर काढायचे आहे पाण्याच्या बाहेर. लसूण आणि मिरचीचं आपल्याला थोडंसं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे, न पाणी घालताच. 5 मिनिट झालेले आहे तर आपली सोयाबीन वडी व्यवस्थित भिजलेली आहे. तर यामधलं आपण पाणी काढून घेऊया आणि आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. यामध्ये मी थंड पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे सोयाबीन वडी पिळून घ्यायची आहे. यामधलं पूर्ण आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पिळून घ्यायची आहे सगळी सोयाबीन वडी. इथं मी सगळी सोयाबीन वडी पिळून घेतलेली आहे. तर आता थोडी थोडी करून आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिक्सरमध्ये. अशा प्रकारे मी सोयाबीन वडी बारीक करून घेतलेली आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता भाज्या.
तर हे आपण जे वाटण करून घेतलं होतं लसूण मिरचीचं ते घालायचं आहे आपल्याला. तीळ घालायचे आहेत आपल्याला यामध्ये, ओवा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला नाचणीचं पीठ घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर या भाज्यामध्येच आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची आवश्यकता पडली तरच आपल्याला पाणी घालायचं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आपल्याला हे. अशा प्रकारे मी पीठ हे मळून घेतलेलं आहे. आपण याला अजिबात पाणी वापरलेलं नाही, कारण भाज्यामध्ये आणि सोयाबीनमध्येच हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. एक थेंबही पाण्याचा मी घातलेला नाही यामध्ये. तर व्यवस्थित आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण थालीपीठ करायला घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक खाली पोळपाट घेतलेला आहे आणि वरती त्याच्या कॉटनचा कपडा घेतलेला आहे. याला पाण्यात भिजवून असं पिळून घेतलेलं आहे. याला आपल्याला थोडंसं खाली पाणी लावायचं आहे, म्हणजे आपलं थालीपीठ तव्यावर टाकल्यावर चिकटणार नाही कपड्याला. आता यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे पिठामधला. आता आपल्याला याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. समस्त पातळ आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे याचं. अशा प्रकारे मी थालीपीठ असं पातळ थापून घेतलेलं आहे. यावर आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे, तर त्यावर आता आपल्याला हे थालीपीठ टाकायचं आहे. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, तर आता आपण यावर थालीपीठ घालून घेऊया. अशा प्रकारे यावर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. आता आपल्याला एक मिनिटभर असंच ठेवायचं आहे आणि एक मिनिटानं आपल्याला हे थालीपीठ पलटी करायचं आहे. एक मिनिटभर झालेलं आहे, तर आता आपण हे थालीपीठ पलटी करून घेऊया.
अशा प्रकारे आता हे दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. असं दोन्ही साईडकडून सुद्धा आपलं थालीपीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. खायला खूप छान लागतं. मस्त भाजलेलं आहे आपलं दोन्ही साईडकडून सुद्धा. तर आता आपण खाली काढून घेऊया एका डिशमध्ये. तुम्ही बघू शकता असं मस्त थालीपीठ झालेलं आहे आपलं. दुसरं सुद्धा थालीपीठ मी बनवून घेतलेलं आहे. तर हे तव्यावर टाकून घेऊया आपण. मस्त झालेलं आहे आपलं थालीपीठ. याला सुद्धा आपण वरतून तेल लावून घेऊया. हे सुद्धा थालीपीठ आपल्याला व्यवस्थित असं दोन्ही साईडकडून भाजून घ्यायचं आहे. बाकीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे करून घ्यायचे आहेत. असं मस्त आपलं सोया नाचणीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं आणि करायलासुद्धा फार सोपं आहे. यामध्ये विटामिन आणि कॅल्शियम भरपूर आहे. यामध्ये आपण भाज्या भरपूर वापरलेल्या आहेत. तुम्ही हे मुलांच्या टिफिनलासुद्धा बनवून देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यालासुद्धा बनवून खाऊ शकता. खूप पौष्टिक आहे हे नाचणी सोयाचं थालीपीठ. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा परिवारासोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.